तर ashish shelar यांनी पहलगाम हल्ल्यातल्या दहशतवाद्यांची तुलना मराठी आंदोलकांशी केली आणि शेलारांच्या या विधानावरून महाराष्ट्रातलं राजकारण तापलं. मीरा रोडमधील दुकानदाराला केलेल्या मारहाणीवरून आशिष शेलारांनी मनसेवर निशाणा साधलाय. पहलगाममध्ये धर्म विचारून मारलं पण येथे भाषा विचारून मारलं असं म्हणत शेलारांनी टीका केली. तर शेलारांच्या या आरोपाला uddhav thackeray यांनी उत्तर दिलंय. पहलगाममध्ये जे अतिरेकी आले होते ते आता भाजपात गेले का असा सवाल uddhav thackeray यांनी उपस्थित केलाय.
मला तर या सगळ्या गोष्टीचा उद्विग्नता येते. पहलगाममध्ये त्या लोकांनी धर्म विचारून हिंदूंना गोळ्या मारल्या आणि इथे ही सगळी मंडळी निष्पाप हिंदूंना भाषा विचारून चोपतायत. सरकारने तर कडक पावलं उचलावीच. आम्ही सत्ताधारी पक्ष आहोत, मोठा पक्ष आहोत, मोठा भाऊ आहोत, मोठी जबाबदारी आहे. हे प्रकार वाढता कामा नयेत.
मराठी माणसाची आणि मराठी भाषेची एक मारेकरी आहेत आणि या मारेकऱ्यांना मराठी माणसांनी आता ओळखलं पाहिजे. हे मराठी मा-, भाषेचे मारेकरी आहेत. आणि मग जर का त्यांनी विषय काढलाच असेल तर पहलगामचे अतिरेकी भाजपामध्ये गेले का हे त्यांनी सांगावं. मिळत कसे नाहीत? हे पहलगाम मधले अतिरेकी गेले कुठे? ज्यांनी आमच्यावरती आरोप केला त्यांच्या घरामध्ये राहतात का?